बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचं सारं काही अलबेल असताना 2019ला शिवसेनेकडे आमदारांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यापेक्षाही जास्त होती. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यापासून शिवसेनेकडे अनेक वेळा सत्ता आली, मात्र ठाकरे परिवारातील सदस्य निवडणुकीच्या रंगणात उतरला नाही. मात्र 2019ला भारतीय जनता पक्षासोबत मतभेद झाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत महाविकास आघाडी तयार झाल्यानंतर मोठा भाऊ म्हणून शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद येणार हे निश्चित झाल्यावर कोणाला नेमकं मुख्यमंत्री करायचं यावर चर्चा सुरू झाल्या. सुरुवातीला चर्चा स्वरूप असलेली ही बाब नंतर मात्र हेवेदाव्यातपर्यंत गेली. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचं नाव पुढे आलं होतं. एकनाथ शिंदे वगळता एक कोणीही ज्येष्ठ नेता राज्य राजकारणात शिवसेनेकडे नव्हता. शिवसेनेकडे असलेले वरिष्ठ नेते हे दिल्लीवारी अनुभवत होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं नाव पुढे आलं आणि लगेच ते नाव मागे देखील तितक्याच लवकर गेलं. मात्र शिवसेनेत अंतर्गत वाद सुरू आहेत हे बाहेर समजलंच नाही. 2022 मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकांवेळी हा वाद अचानक बाहेर आला. शिवसेनेत बंड पुकारलं गेलं आणि एकनाथ शिंदे हे शिवसेनेकडून जवळपास 40 आमदार घेऊन बाहेर पडले. सुरतला पोहोचल्यानंतर सुरुवातीला हे सारं रागातून झालंय असं प्रत्येकाला वाटत होतं. कदाचित यावर लवकर पडदा पडेल असे प्रयत्न देखील सर्व स्तरावर सुरू होते. मात्र अनेकांची मध्यस्थी करून सुद्धा ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी सुरतहून Guwahati कडे प्रस्थान केलं, यानंतर शिवसेना पक्ष फुटला यावर शिक्कामोर्तबच झाला. या सर्वांमध्ये त्या आमदारांची चांगली चांदी झाली आहे अशा बातम्या येऊ लागल्या. 5 स्टार हॉटेलमध्ये आमदारांचे सर्व सुखावह सोयींसह दिवस जात होते. त्यातच शहाजी बापू पाटील यांचा काय झाडी काय डोंगर काय हॉटेल हा डायलॉग चांगलाच गाजला. त्या आमदारांची चांगलीच मजा सुरू आहे असं सर्व माहीत असताना आमदार ज्यावेळेस गोव्याला आले तेव्हा आमदारांचा डान्सचा व्हिडिओ सुद्धा बाहेर आला. यावर महाराष्ट्राच्या राजकारणातून टीका टिप्पणी देखील झाली. याला सुमारे 2 वर्ष उलटली. त्यातच आता Guwahati च्या हॉटेलमध्ये 2 आमदारांना मारहाण झाली होती असा आरोप झालाय. ज्यांनी हे कृत्य केलं ते आता महाराष्ट्रात मंत्री आहेत असं देखील Aseem sarode म्हणाले. Aseem sarode आणि निखिल वागळे संपूर्ण महाराष्ट्रात निर्भय बनो या सभेचं आयोजन करत असताना ते मोदी सरकारवर टीका करत आहेत. त्यांच्या चुकीच्या ध्येयधोरणावर ते बोट ठेवून ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतायत. पुण्याच्या निर्भय बनो या सभेत निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. भारतीय जनता पक्षाने या सभेला चांगलाच विरोध केला. निखिल वागळे यांची गाडी फोडण्यात आली तरी सुद्धा निखिल वागळेंनी निर्भय बनो ही सभा गाजवून टाकली. याच निर्भय बनो या सभेचा पुढचा अंक धाराशिव येथे होता आणि धाराशिवच्या सभेत बोलताना Aseem sarode यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांवर आरोप केले आहेत. Aseem sarode म्हणाले, मी तुम्हाला एक माहिती सांगतो आहे, जी माहिती आजवर कधीही समोर आलेली नाहीये.
Guwahati च्या हॉटेलमधून एक आमदार पळून गेले. 8 किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्या आमदाराला पकडून आणण्यात आलं आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी. Guwahati मध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये इतर ग्राहकांना तिथं परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांसोबत त्या हॉटेलचा काही वर्षांचा करार झालेला होता. त्या हॉटेलमध्ये काही रूम या कंपन्यांना बुक केलेली आहेत, जिथं वरच्या मजल्यावर काही एअर हॉस्टेस राहत होत्या. एअर हॉस्टेसवर हात कोणी नेले, एअर हॉस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न कोणी केला हे महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मंत्रिपदावर बसलेले आहेत, आता हा पैशांचा खेळ महाराष्ट्र चालू देणार नाही असं Aseem sarode म्हणाले. तर राजन साळवी यावर प्रतिक्रिया देताना असं म्हणाले की मी वैयक्तिक राजन साळवी म्हणून या आरोपांना माझा पाठिंबा असेल की चौकशी व्हावी, मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून भूमिका ही पक्षच ठरवेल आणि जाहीर करेल. मात्र या आरोपांमध्ये तथ्य 100% असू शकतं आणि चौकशी व्हावी असं माझं मत आहे. तर शिंदे गटाच्या आमदार संजय शिरसाट यांना विचारणा केली असता संजय शिरसाट असं म्हणाले, Aseem sarode हा उबाठा गटाचा नवीन पोपट आलेला आहे. एका महापत्रकार परिषदेत Aseem sarode हे ॲज अ लॉयर म्हणून बोलायला पाहिजे होते, ते ॲज अ पुढारी म्हणून बोलत होते. त्याच दिवशी कळलं की हा उबाठा पुढारी आहे, कारण या पोपटांना काही ठिकाणी जागा मिळालेली नाही, वकिली चाललेली नाही आणि कुठलीही मोठी केस जिंकली नाही की ज्याची महाराष्ट्रात नोंद झाली. असे काही लोक आता उबाठाकडे जमा झाले आहेत. 40 ते 50 आमदार सोबत आहेत, त्यापैकी कोणालाही जाऊन विचारा कोणाला मारहाण झाली, कोणता आमदार मारहाण झाल्यावर सहन करतो. असं हेडलाईन दिल्याशिवाय, आरोप केल्याशिवाय हे उबाठामध्ये या नवीन नेतृत्वांना आपलं वजन वाढवता येत नाही असंच वाटतंय. सर्व पोलीस यंत्रणा, पत्रकार तिथे असताना एका महिलेचा किंवा एअर हॉस्टेसचा विनयभंग कसा होऊ शकतो असे आरोप केल्यावर उबाठा गटाचे नेते खुश होतील अशा भावनेतून हे आरोप केले गेले आहेत. हे सर्व आरोप आम्ही नाकारतो, याला आम्ही कवडीचीही किंमत देत नाही आणि असं घडलंही नाही. या उलट तिथे असलेल्या एअर हॉस्टेसवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला पाहिजे. कोणत्याही आमदाराला आम्ही गुंगीचं इंजेक्शन देऊन पाठवलं नाही, तर चार्टर्ड प्लेन करून त्यांना आम्ही पाठवलं होतं. कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती करून उठाव करता येत नाही, त्यासाठी आमदारांच्या मनाची तयारी झाली पाहिजे असं संजय शिरसाट यांनी आपलं मत व्यक्त केलं. एकूणच काय, एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडाच्या कथा किंवा भल्या पहाटे उठून अजित पवारांनी घेतलेली शपथ असो, यांच्या चर्चा महाराष्ट्रात चांगल्याच रंगल्या. त्यांच्याबद्दल वेगवेगळे किस्से आजवर बाहेर निघत आहेत, हे पुढेही येत राहतील. मात्र यात काही चुकीचं घडत असेल तर याची उत्तरं जनता देईल.
Aseem sarode यांच्या आरोपांमध्ये तथ्य आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.